घटकाला आपण जर इथे पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की वीस टक्के भारांश आहे. मराठीचा पेपर असतो पन्नास मार्कांना, त्याचे वीस टक्के ते जर आपण काढले तर ते येतात दहा मार्क. म्हणजे कार्यात्मक व्याकरण हा घटक दहा गुणांसाठी आपल्याला आहे. दहा गुण जर असतील तर पाच प्रश्न या घटकावर असतातच. आणि यामध्ये आपल्याला शब्दांच्या जाती आहेत, लिंग, वचन, काळ, विरामचिन्हे, वाक्यांचे भाग आणि शुद्ध व अशुद्ध शब्द. त्यापैकी आपण नाम पाहणार आहोत आणि या नामाशीच निगडीत आपल्याला लिंग आणि वचन यांच्यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. आता हे नाम काय आहे ते ओळखायचं कसं, आणि नामामध्ये वेगवेगळे प्रकार पडतात, मग ते आम्हाला पाठ करायची गरज आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण इथे पाहणार आहोत. पहा, इयत्ता पाचवीसाठी आपल्याला या वर्षीचं जर पुस्तक मिळालं असेल तर त्या पुस्तकात सुद्धा तुम्ही पाहू शकता पान नंबर बारावर. पहिल्या दिवशी तुम्हाला शाळेमध्ये पुस्तक मिळाले असतील, पान नंबर बारा काढा मराठीचं भाग एकचा, तर त्यामध्ये नामाबद्दलची माहिती दिलेली आहे. आणि ही नामाबद्दलची माहिती देताना त्यांनी अतिशय सुंदर शब्दात, अतिशय कमी शब्दामध्ये नाम काय आहे, ते कसं ओळखायचं याबद्दल आपल्याला तिथे माहिती आहे. बघा, हे पुस्तकातील मी तुम्हाला माहिती ते दाखवतोय आणि यात खूप सुंदर असे प्रश्न त्यांनी दिलेले आहेत. जर का याच प्रश्नांचा सराव आपण बारकाईने केला तरी सुद्धा आपल्याला खूप चांगली प्रॅक्टिस यामुळे होणार आहे. तर ती सुद्धा आपण प्रॅक्टिस करायची आहे. फक्त पुस्तक वाचलं म्हणजे झालं असं नाही. तुम्हाला जर मराठीत चांगली प्रॅक्टिस करायची असेल ना तर एक गोष्ट सांगतो, इयत्ता पहिलीपासूनच, खरं तर मी दुसरी तिसरी म्हणणार होतो, पण इयत्ता पहिलीपासून मराठीचे पुस्तक पाहिजे आणि थोडेसे ते वाचन करायचं. तुम्हाला जर समानार्थी शब्द, वाक्प्रचार, म्हणी यांचा जर अभ्यास करायचा असेल तर त्या पुस्तकांच्या खाली आलेल्या म्हणी पहा, त्या पुस्तकांच्या खाली आलेले वाक्प्रचार पहा, त्यावर आधारित बरेचदा प्रश्न आपल्याला येतातच. त्यामुळे मराठीचा अभ्यास करताना जे काही बाहेरचं पुस्तक असेल तेवढंच वाचणार आणि मग माझा अभ्यास झाला असं आपण म्हणतो. आणि सर्वात अवघड जर कोणता पेपर जात असेल तर तो आपल्या या मातृभाषेचाच पेपर आपल्याला अवघड जातो. तर मराठीचा अभ्यास करताना या पद्धतीने करा की इयत्ता पहिलीपासून, पहिली नाही पण इयत्ता दुसरीपासून पाचवीपर्यंतची जेवढी पुस्तकं आहेत, आणि अजून जर ॲड करता येत असेल एखाद्या दादाचं दीदीचं सहावीचं पुस्तक घ्या, त्या पुस्तकाच्या खालचे शब्दार्थ, व्याकरणाचा भाग, म्हणी, वाक्प्रचार या गोष्टी आपण वाचल्या पाहिजेत. त्या वाचल्यामुळे आपल्याला एक कॉन्फिडन्स येतो, माहिती होते. ठीक आहे. तर आता आपण नाम म्हणजे काय त्याबद्दल इथे थोडक्यात माहिती घेऊयात. बघा, नाम म्हणजे काय आहे? प्रत्यक्ष किंवा काल्पनिक वस्तूच्या नावाला किंवा गुणधर्म दाखवणाऱ्या शब्दाला नाम म्हटलं जातं. याचा अर्थ आपण व्यवस्थित समजावून घेऊ, कारण की गणितात पण पाहिलं की उत्तर त्या प्रश्नातच असतं. तसं इथं नाम म्हणजे काय आहे, तर कोणती गोष्ट जी आपल्याला प्रत्यक्ष दिसते किंवा काल्पनिक असते तिला जे आपण नाव देतो त्या नावाला आपण नाम म्हणतो. त्याचबरोबर काही गुणधर्म असतात पहा, कोणतरी आपल्या शेजारी असतात काका, त्यांचा एखादा गुणधर्म असतो, ते रागीट असतील, हो की नाही, त्यांना राग अनावर होत असेल, काही जण प्रेमळ असतात. मग या गुणधर्म दाखवणारे जे शब्द असतात त्यांना सुद्धा आपण नाम म्हणतो. आता जे मी उदाहरण सांगितले त्यात विशेषण बरीच होती, पण त्याचं नामात सुद्धा रूपांतर होतं. ते कसं होतं ते आपण पुढे पाहूयात. याची काही उदाहरणं इथं पाहूयात. आता प्रत्यक्ष वस्तू म्हणजे काय ते इथे समजावून घेऊ. प्रत्यक्ष वस्तू, मी क्रिकेट खेळायला गेलो, आपण बॅट घेतो, बॉल घेतो, हो की नाही. आकाशामध्ये पाहिलं मला सूर्य दिसतो, पक्षी दिसतात, मला माझे मित्र दिसतात खेळताना, हो की नाही. या गोष्टी प्रत्यक्ष गोष्टी आहेत. चेंडू प्रत्यक्ष दिसतो. तर या सर्व गोष्टी आपल्याला प्रत्यक्ष दिसणाऱ्या आहेत, म्हणून यांना नाम म्हणायचं. त्यांना काहीतरी नाव दिले आपण. सूर्याला सूर्यच म्हणतो, वेगवेगळे पक्षी उडत असतील त्यांना पक्षी म्हणतो, त्यात परत कावळा वेगळा, चिमणी वेगळी, पोपट वेगळा, ते सुद्धा नाव आहेत त्या त्यांना दिलेली. मित्र, मित्रामध्ये एखादा आपला अमर असतो, अजय असतो, विजय असतो, संजय असतो. मग ही त्यांना दिलेली नावं आहेत, ती नावं सुद्धा नामच झाली. आणि या सगळ्यांचा मिळून एक आपली टीम तयार होते, संघ तयार होतो, तो सुद्धा नामच आहे, कारण आपल्याला दिसतंय, ते प्रत्यक्ष दिसतंय. चेंडू, बॅट यांच्याही बाबतीत तीच गोष्ट आहे. आता काल्पनिक वस्तू म्हणजे कोणत्या त्या आपण इथे पाहूयात. काल्पनिक म्हटलं बघा, राक्षस, लहान लहानपणी आपण गोष्टी बघितल्या असतील युट्यूबला, बकासूर नावाचा राक्षस होता, हो की नाही.
पर्या.
परी, बरोबर, पर्या किंवा परी, देव, दानव, हो की नाही.
परी.
लहान मुलांना आपण म्हणतो, ए तिकडे जाऊ नको रे, भांबूड आहे. आता हे भांबूड काय आपल्या आपण बघितलंय का? नाही, पण ते पण जात नाही. मग धरी बाबा येईल बरं का. आता धरी बाबा काय काल्पनिक वस्तू आहे. आपण ही ज्या काल्पनिक वस्तू असतात त्यांना जे नाव देतो त्यांना सुद्धा आपण नाम म्हणतो. आता एक चित्रपट पण आलाय बघा, मुंजा काहीतरी, ते पण काल्पनिक आहे गोष्ट.
आपल्याला दिसली का कधी? नाही. त्यामुळे ती सुद्धा काय आहे, ते एक नाव आहे त्या काल्पनिक वस्तूला दिलेलं, म्हणून ते सुद्धा नाम आहे. आता गुणधर्म, गुणधर्म म्हणाल तर काय आहे यामध्ये? बघा, कुत्र्याचा प्रामाणिकपणा जगप्रसिद्ध आहे.
प्रामाणिक.
हा झालंय प्रामाणिकपणा. प्रामाणिक हे विशेषण आणि प्रामाणिकपणा हे नाम होतं. त्याचबरोबर हुशारी, मुलांची हुशारी. गुणधर्म दाखवणारे जे शब्द असतात त्यात थोडासा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठीच काय करायचंय, सहावीचंही पुस्तक मिळालं तर थोडंसं ते वाचा. आणि कुठं वाचायचं? आता जे मी पान नंबर बारा दाखवलं ते काय धड्याचा भाग नाहीये, तर ते धड्याच्या खाली आहे. घटकांचा अभ्यास करताना आपण फक्त धड्यांवरच बघतो, कारण पेपरमध्ये प्रश्न धड्यावर येतात असं आपल्याला वाटतं आणि त्याच्या खालचं व्याकरणच बघत नाही, तर ते व्याकरण आपण बघितलं पाहिजे.
धैर्य.
ठीक आहे. आता आपण इयत्ता पाचवीला आहोत आणि आपल्याला नामाचे प्रकार कधीही विचारले जात नाहीत, हे लक्षात घ्या.
धैर्य.
सगळ्यात महत्वाचं हे आहे, इयत्ता पाचवीसाठी नामाचे प्रकार अजिबातच नाहीत. मग मी का घेतो इथे? हा, तुम्ही जर सैनिक स्कूलला असाल, नवोदयला असेल तर आहेत नामाचे प्रकार, पण इयत्ता पाचवी स्कॉलरशिपला नामाचे प्रकार घेत नाहीत. या गोष्टीला नाम का म्हणायचं हे समजावं यासाठी मी इथे नामाचे प्रकार घेणार आहे. आता नामाचे प्रकार किती पाहिजे? तीन प्रकार आहेत. पहिला आहे सामान्य नाम, दुसरा आहे विशेष नाम आणि तिसरा आहे ते भाववाचक नाम. आपल्याला प्रकार पाठ करत बसायचेच नाही. म्हणजे कुत्रा हा शब्द दिलाय आणि तो नामाचा कोणता प्रकार आहे विचारणार नाहीत. कृष्णाने कंसाचा वध केला, कृष्ण हे कोणत्या प्रकारचं नाम आहे विचारणार नाहीत. ते तुम्हाला आठवी स्कॉलरशिपला विचारतील, सैनिक स्कूलला विचारतील किंवा नवोदयला विचारतील, पण आपल्या पाचवी स्कॉलरशिपला विचारणार नाहीत. फक्त एवढंच विचारलं जाईल की दिलेल्या वाक्यातील नाम कोणते आणि किती आहे. मग हे मी काय घेतोय तर आपल्याला समजावं यासाठी मी घेतोय. तर बघा, सामान्य नाम. आता सामान्य नामामध्ये दोन प्रकार आहेत. पहिला आहे तो पदार्थवाचक आणि दुसरा आहे तो समूहवाचक. बघा तुम्हाला लक्षात येईल की यांना नाम का म्हणायचं. आता पदार्थवाचक कोण असतात? ज्याला मी किलोग्रॅममध्ये मोजू शकतो. आता इथं कोणतं चित्र दिसतंय बघा बरं, कोणतं चित्र आहे हे?
गुळ. पाणी.
आणि खाली काय होतंय तर हे मोजलं जातं.
कापड.
पाणी लिटरमध्ये मोजतात, कापड मीटरमध्ये मोजतात.
कापड.
तर ज्या गोष्टी मोजल्या जातात, नीट लक्षात घ्या, ज्या गोष्टी मोजल्या जातात ती नामे असतात. आपल्याला आत्ता प्रकाराशी संबंधच नाहीये.
आता आपल्याला प्रकाराशी काहीही संबंध नाही. मला काय महत्वाचं आहे आता, तर फक्त एवढंच महत्वाचं आहे की हा जो गूळ आहे हे नाम आहे का? कारण की ते मोजलं जातंय, ते मला दिसतंय. पाणी, तेल, पेट्रोल हे मोजता येतं म्हणून ते नाम आहे, ते मला दिसतंय. कापड ते सुद्धा मोजता येतं. रस्ता तो सुद्धा मोजला जातो, त्याचं अंतर मोजलं जातं. अंतर हा शब्द सुद्धा नामच आहे एक प्रकारचं. पण आता आपण इथं पदार्थवाचक नाम बघतोय. त्यानंतर बघा इकडे दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे समूहवाचक नाम. मग नाम का म्हणायचं, फक्त एवढं समजण्यासाठी मी हे प्रकार घेतले आहेत. आता समूहवाचक नाम आहे. आता समूहवाचक नावातच सांगतंय की समूह आहे. आपण यावर्षी एक वेगळ्या प्रकारचे शब्द पाठ करणार आहोत पहा. जसं की लाकडांची काय असते, ओके नाही, त्याला आपण कोणते शब्द म्हणतो सांगा बरं?
सम शब्द.
बरोबर, समूहवाचक नाम आणि समूहदर्शक शब्द. फुलांचा ताटवा, चाव्यांचा जुडगा, किल्ल्यांचा जुडगा, माशांची गाथन, ओके नाही.
मेंढ्या मेंढ्यांचा कळप. मोळी.
तर हे समूह दाखवणारे सर्वच्या सर्व शब्द हे नाम आहेत, लक्षात घ्या. समूहवाचक समूहदर्शक शब्द तुम्ही जे पाठ करणार आहात हे सर्वच्या सर्व शब्द नाम आहेत. आपल्याला त्याचा प्रकार गरजेचा नाही, पण तो नाम आहे इथं लक्षात घ्या. कारण का हा कळप आहे, याला कळपच म्हणायचं. हे इथं वेगवेगळ्या हा जो संघ आहे हा सुद्धा एक समूह आहे म्हणून तो सुद्धा नाम आहे.
शब्द पा
मग इथं ही जी अनेक फुलं आहेत यांच्यापासून एक गुच्छ तयार झाला असेल, बरोबर, म्हणजे तो समूह आहे. फुलांचा ताटवा असतो, हा सुद्धा एक समूहदर्शक शब्द आहे, पण तो नाम आहे, बरोबर. पण तो काय आहे, नाम आहे. इथे एक लक्षात गोष्ट घ्या, तुम्ही जेवढे समूहदर्शक शब्द पाठ कराल ते काय आहेत, नाम आहेत.
नाम.
ठीक आहे, तर नाम कसं ओळखायचं लक्षात घ्या.
नाम. सरनाम.
त्या गोष्टी आपण मोजू शकतो, पाहू शकतो, खाऊ शकतो, ती नाम आहेत.
नाम.
त्याचबरोबर जेवढे काही समूहदर्शक शब्द आहेत हे सर्व समूहदर्शक शब्द नाम आहेत. आता हे झालं आपलं नामाचा पहिला प्रकार सामान्य नाम. आता दुसरा काय पहा, विशेष नाम. आता आपण बरेच जण म्हणतो हे विशेष नाम काय. आता चित्र बघितलं की तुम्ही लगेचच खुश. पहिलं नाव काय असेल, डोरेमॉन.
डोरेमॉन. स्पायडरमॅन.
आणि शेवटी चुटकी.
स्पायडरमॅन.
आता हिला चुटकीच म्हणतो आपण.
चुटकी.
हिला आपण छोटा भीम म्हणणार आहे का? ही आहे चुटकी, हे आहे स्पायडरमॅन, याला आपण डोरेमॉनच म्हणतो. ही यांना दिलेली नाव आहेत म्हणून यांना विशेष नाम म्हणतात. तुमचं स्वतःचं नाम हे सुद्धा विशेष नाम येतं, कारण ते तुमचं नाव आहे. आपल्या वर्गात तसंच होतं ना, आकाश नावाचा मुलगा असेल, आकाश म्हणल्यावर तोच उभा राहील. दोन तीन आकाश असतील तर ते विचारतात कोणता आकाश, आडनाव विचारलं जातं. तर ही विशेष नामं आली. आपलं स्वतःचं नाव, आपल्या आईचं नाव, वडिलाचं नाव हे विशेष नाम आहेत. आणि विशेष नाम कशातून निवडली जातात तर ती समूहातून निवडली जातात. समूह, आता डोरेमॉन हा एक रोबोट आहे, बरोबर? मग रोबोट हा जगामध्ये अनेक रोबोट आहेत, मग हा समूह झाला, रोबोट समूह झाला. स्पायडरमॅन माणूस आहे, हो की नाही? त्यामुळे तो एक माणसांचा समूह झाला. चुटकी, चुटकी काय मुलगी, म्हणून मुलगी हे सुद्धा नाम आहे, माणूस सुद्धा नाम, रोबोट सुद्धा नाम, डोरेमॉन, स्पायडरमॅन, चुटकी, तुमचं नाव, माझं नाव, तुमच्या शाळेचं नाव, गावाचं नाव, जिल्ह्याचं नाव, राज्याचं नाव, देशाचं नाव, हे सर्व विशेष नामं झालेली आहेत. ठीक आहे, इथं हे लक्षात ठेवायचं. त्याला नाम का म्हणायचं हे समजून घेण्यासाठी आपण प्रकार लक्षात घ्यायचे नाहीत. आता भाववाचक नाम हे आपण बघू शकत नाही, खाऊ शकत नाही, मोजू शकत नाही. बाबांना राग आला, आता राग आला, राग आपण बघू शकतो का? फक्त जाणवतो आपल्याला. आपण आगाऊपणा केला की मग जबरदस्त जाणवतो, मजा येते. काही जणांच्या बाबांना जबरदस्त राग येतो, काही जणांच्या आईंना जबरदस्त राग येतो. त्यावेळी आपण मग शांत राहतो, आपल्याला लगेच समजतं आपण पण काय करायचं, ओके ना. या ज्या भावना आहेत, आनंद, दुःख, या भावना म्हणजेच नामाचाच प्रकार आहेत. भाववाचक नामात परत वेगवेगळे प्रकार पडतात. आपण हे प्रकार पाठ करायचे नाही, फक्त नामांची यादी इथं लक्षात ठेवायची. एखादी स्थिती, गरिबी फार वाईट, त्याची गरिबी फार वाईट, बरोबर, त्याची श्रीमंती. अशा वेळी हे शब्द स्थिती दाखवणारे आहेत, भाव भाववाचक नामात येतात. म्हणून हा हे दोन्ही शब्द नाम आहेत. गुणदर्शक, काय हुशारी आहे हो, केतनची हुशारी, म्हणजे केतन मुलगा आणि त्याची हुशारी इथं दाखवली, ओके ना. कृतीदर्शक, काहीतरी चळवळ केली, हम्म चपळाई दाखवली, असे शब्द कृतीदर्शक नामात आले. ठीक आहे, कृती, चपळाई, असे वेगवेगळे शब्द हे नामात येतात. आता वाक्यातले नाम ओळखताना काही काळजी आपण इथं घ्यायची असते. बऱ्याचदा विशेषणात आणि नामात अडचण येते. वाक्यातले काही नाम ओळखताना आपण काळजी घ्यायची. काही शब्द असे आहेत जे आपल्याला फसवतात. जसं की उदाहरणच घ्यायचं झालं, त्याचे बोलणे मला आवडत नाही.
मला आवडत नाही. यात नाम कोण? तर इथं जो ने लागलेला क्रियावाचक शब्द आहे ना, बोलणे, हे नाम झालं. ज्यावेळी क्रियापदाला असा डायरेक्ट ने येईल त्यावेळी ते नाम आहे हे इथं आपण लक्षात घ्यायचं. बघा, बाबांचे वागणे. मग बाबा तर हा बाबा हा शब्द इथे नाम आहेच, पण वागणे, वागणे सुद्धा काय झालं? नाम झालं. ठीक आहे. त्याचबरोबर अजून एक इथं बोलणे वागणे हे दोन्ही नाम झाले, हे तर लक्षात घ्या. त्याचबरोबर अजून एक आहे ते म्हणजे नाम ओळखताना जर का एखाद्या शब्दाला लागून चा ची चे चा आलं, चा ची चे चा, तर या चा ची चे च्या अगोदर आणि नंतर जो शब्द असेल ते दोन्ही नाम असतात, ते दोन्हीही नाम असतात. आता कसे असतात एक उदाहरण इथं आपण पाहूयात. सायकल चे टायर फुटले. आता चे हा शब्द इथं आहे, तर याच्या अगोदर दोन वेगवेगळे शब्द आपल्याला पाहायला मिळतात. एक आहे सायकल आणि दुसरा आहे टायर. म्हणून हे दोन्ही काय होतात? नाम होतात. त्याचबरोबर अजून एक उदाहरण इथं घेऊयात. राजेशच्या हुशारीने, राजेशच्या हुशारीने सर्वांचे प्राण वाचले. जेव्हा एखाद्या नामाला चाची चेच्या लागतं त्यावेळी त्या चाची चेच्या अगोदरचा शब्द आणि नंतरचे नंतरचा शब्द हे दोन्हीही नाम असतात. मग राजेश आणि हुशारी हे दोन्हीही नाम आहेत. विशेषण आणि नाम यांच्यातला फरक आपण कसा ओळखायचा? एक उदाहरण इथं पहा. श्रीमंत माणसांना गर्व असतो. इथं श्रीमंत हा शब्द विशेषण आहे. श्रीमंत हा शब्द काय आहे? विशेषण आहे. आणि माणसांना हा शब्द नाम आहे. मग अशा वेळी माणसांचा हा जो ना आहे या श्रीमंताला लावला आपण आणि वाक्य लिहिलं श्रीमंतांना गर्व असतो, श्रीमंतांना गर्व असतो, त्यावेळी हे श्रीमंत हे इथं काय होतं? नाम होतं, ते विशेषण राहत नाही. अजून एक सोपी आयडिया पहा. आता दोन शब्द दिले तुम्हाला, हुशार आणि हुशारी. यातलं नाम कोणतं आणि विशेषण कोणतं हे समजत नाही. मग अशा वेळी काय करायचं, आपलं स्वतःचं किंवा आपला आवडता एखादा प्राणी असेल तर त्या प्राण्याचं नाव त्यांच्या पुढे ठेवून बघायचं.
प्राणी असेल.
बघा, हुशार आता एखाद्या मुलाचं नाव असेल राजू, अरे सॉरी, हुशार राजू,
आवाजच जात नाही.
हुशारी राजू. पहा, ज्यावेळी हुशार राजू येतं ना त्यावेळी हे विशेषण होतं. हुशार हा शब्द काय होतो? विशेषण. बघा, भित्रा ससा, हुशार कोल्हा, धूर्त कोल्हा, धूर्त लांडगा, ओके,
घ्यायचं नोट्स घ्यायचं होय. हा.
प्रामाणिक कुत्रा, आळशी मांजर, असे ज्यावेळी शब्द जुळून येतात ना तर अगोदरचा शब्द त्या दुसऱ्या शब्दाबद्दल विशेष माहिती सांगतो, म्हणून ते विशेषण असतं. तर राजू हे नाम असतं. मग हुशारी राजू हे असं आपण म्हणतच नाही. आपण काय म्हणतो? राजूची हुशारी. लक्षात घ्या, राजूची काय म्हणतो? हुशारी.
हुशारी.
आणि मगाशीच नियम बघितला, चाची चेचा लागलं, बघा इथं चाची चेचा लागलं की तो अगोदरचा शब्द आणि नंतरचा शब्द हे दोघं नाम होतात.
हुशार.
हे दोघंही काय होतात? नाम होतात.
नाम.
ठीक आहे. असं जर एखादं आलं की यातलं विशेषण कोणतं, नाम कोणतं, तर अशा वेळी ही आयडिया करायची. आणि यानंतर पुढे पुढच्या तासाला आपण जे काय पाहणार आहोत ते आहे लिंग आणि वचन. या गोष्टी का बघणार सर्वनाम सोडून? कारण या दोन्ही गोष्टी नामाशीच निगडीत आहेत. नामाचा आणि त्यांचा थेट संबंध आहे.